नाशिकच्या मालेगावातील अजंग वडेल शिवारात माजी सैनिकांनी स्थापन केलेल्या फार्म इथं भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला ज्येष्ठ सिने अभिनेते मकरंदा अनासपुरे प्रवीण तरटे हास्य जत्रा फेम भारत गणेशपुरे गौरव मोरे शिवाली परब यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती माजी सैनिकांनी एकत्रित येत पाचशे एकरात सुरू केलेल्या अत्याधुनिक शेतीमुळं या ठिकाणी खऱ्या अर्थानं जय जवान जय किसानचा नारा सार्थ होताना दिसतो शेतकरी तसे जवान यांना मानसन्मान मिळवून देण्यासाठी संस्था काम करणार असल्याचं संस्थेचे प्रमुख डॉक्टर शिवाजीराव डोळे यांनी सांगितलं स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा आम्हा सर्वांच्या वती ना दुसरं महत्वाचं म्हणजे खऱ्या अर्थाने पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींनी जी घोषणा दिली होती जय जवान जय किसान ती खऱ्या अर्थाने मूर्तरूपात इथे अवतरल्यासारखी वाटते डॉक्टर शिवाजीराव डोळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून अवघ्या पाच वर्षात या पाचशे अठ्ठावीस एकरवर जे काही केलेलं आहे ते खरोखरीच नेत्रदीपक अशा पद्धतीचं आणि एक खूप चांगली आशा मनात निर्माण करणारं असं चित्र आहे आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त या विस्तीर्ण भूमीवर आम्ही सर्व कलावंत मंडळी भारावलेले आहोत आणि भारावलेल्या नजरेने ह्या सगळ्या गोष्टी पाहतो आहोत आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त एवढंच की घोषणेमध्ये जे जय जवान जय किसान आहे ते खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे आज शेतकरी बांधवांची जी परिस्थिती आहे ती आपण सर्वच जणं पाहतो तर मला असं वाटतं की या आशादायी चित्रांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला तर तो खऱ्या अर्थाने आपला स्वातंत्र्य दिन असला असं मला मनापासून वाटतं सर्वप्रथम एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा मालेगावमध्ये येण्याची माझी पहिलीच वेळ आहे त्यामुळं मी शिवाजीराव डोळेसरांचे आभार मानतो की त्यांनी मला मालेगावमध्ये येण्याची या निमित्तानं संधी दिली कसं आहे माहिती आहे का जो सगळ्यात मी माझ्या सिनेमामधूनही सांगितलं होतं की शेती ऐकायची नसते शेती राखायची असते तर आधीचे जवान आणि आताचे किसान अशा दोन महत्त्वाच्या भूमिका शिवाजीराव पार पाडतायत तर मी डोळे सरांचं सर्वप्रथम यासाठी अभिनंदन करल कि कि बर। अविश्वस अविश्वस की ज्या पद्धतीनं मी आत्ता हा जो परिसर पाहिला किंवा आम्ही फिरलो मकरंजींसम बरोबर हे अविश विस अविश्वसनीय म्हणजे याला तोड नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात मला आत्ता जेव्हा मकरंजींनी इथे येताना सांगितलं की प्रवीण तुला माहिती आहे का या जमिनीची कशी डेव्हलपमेंट झाली किती साप होते किती पडीक जमीन होती आणि आज तिथे ही एवढी शेती दिसते त्यासाठी त्यांचं अभिनंदन जसं सर म्हटले की ते मागंमागं राहत आहेत पण काम खूप पुढं जाणारं करतायत अगली मनपूर्वक शुभे जय किसान भारत दे, इस देश के सभी निवृत्त जवान और मेरे किसान भाइयों को मैं आज सेवेंटी नाइन्स इंडिपेंडेंट डेज का ध्वजारोहण का मैं बहुत सारी शुभकामनाएं दे रहा हूँ इस वेंकटेश्वरा कोऑपरेटिव पावर एंड प्रोसेसिंग लिमिटेड इस संस्था ने 19 अप्रैल 2019 हजार उन्नीस में किसान के, और जवान के लिए शुरुआत की आज छः साल हुए छः साल के अंदर किसान भाइयों ने और जवान भाइयों ने मिलकर इस देश के उज्जवल भविष्य के लिए जो निर्णय लिया है एक छोटा भाई इस देश के सीमा के ऊपर लड़ते हुए अपनी जान नेचर कर रहा है और मेरा बड़ा किसान भाई इस मिट्टी के अंदर खुद मिल जाता है मगर इस देश को कभी भूखा नहीं सोने दिया है इस दोनों भाई की इस देश के अंदर ये जो सत्तर साल में जो हालत हुई है ना किसान भाई को माल को दाम मिल रहा है ना जवान भाई को मान सम्मान निवृत्त होने के बाद मिल रहा है मगर बड़ा गर्व महसूस हो रहा है कि आज डेढ़ लाख मेंबर महाराष्ट्र आंध्र तमिलनाडु तेलंगाना केरला गोवा गुजरात मध्य उड़ीसा छत्तीसगढ़ बारह स्टेट के अंदर ये जो छोटी सी मिसाल जो जली है किसान भाइयों के लिए कभी किसान भाई आत्महत्या नहीं करना चाहिए ये स्वप्न नहीं कि ये जवान जो चल रहे ये जल्द पूरा होगा और हमने प्रण लिया है जब तक इस शरीर के अंदर आत्मा विराज बने तब तक किसान और जवान भाई के लिए हम काम करते रहेंगे और आज के बारह स्टेट से इस कार्यक्रम के लिए ध्वजारोहण के लिए जितने भी मेरे भाई बहन माता बहने आए मैं सभी को बहुत सारी शुभकामनाएं दे रहा हूँ न्यूज ब्यूरो कस्मत्या अपडेट मालिका